मला सांगा, काय निवेदन दिले आपण जालना महानगरपालिकेत?
आपण आयुक्त मॅडम यांना निवेदन दिले असं आहे की छत्रपती पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना आपण एकोणीस फेब्रुवारी जसे की जन्मोत्सव साजरा करतो, तसं तिथीप्रमाणे जास्त संख्येने जन्मोत्सव साजरा करण्यात यावे व आम्हाला सी डी उपलब्ध करून द्यावी. आणि आम्ही म्हणजे सी डी उपलब्ध करून दिल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारकाला त्यांना आम्ही हार टाकण्यात येऊ असं सी डी उपलब्ध करून द्यावी, त्याबद्दल आम्ही निवेदन दिलं आहे.
काय नाव आपलं?
अर्जुन घारे.
मला सांगा, आपण आज काय निवेदन दिलं जालना महानगरपालिकेला?
अ, जालना महानगरपालिकेला सी ओ साहेबाला आपण हे निवेदन दिलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापाशी जे आपण दर उपक्रम उपक्रमाला निवेदन द्यावं लागतं आपल्याला शिडीसाठी, तर आपल्याला एक परमनंट शिडी तिथे पाहिजे की आपल्याला का समजा हार वगैरे टाकायचा असेल, काही पूजा करायची असेल, तर त्यासाठी आपल्याला एक परमनंट शिडीची सुविधा उपलब्ध होईल हो व्हायला पाहिजे. त्यामुळे आपण सी ओ साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे आजचं.
काय नाव आपलं?
ऋषिकेश कर्मे.